दर्यापूर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसमध्ये मोठी चळवळ पाहायला मिळत आहे. amravati जिल्ह्यातील ब वर्ग नगरपालिकेतील या निवडणुकीत भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून सौ मंदाकिनी सुधाकर भारसाकडे यांनी उमेदवारी मिळाल्यानंतर संपूर्ण काँग्रेस कार्यकर्ते एकदम उत्साहात दिसत आहेत. सहकार क्षेत्रातील महत्त्वाचे नेते असलेले सुधाकर भारसाकडे हे स्वतः रस्त्यावर उतरले असून सहकार क्षेत्रातील सर्व मोठे नेते, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, खरेदी विक्री नेते हे सर्वजण प्रभागनिहाय प्रचारात दिसत आहेत. यावर सुधाकर भारसाकडे आणि काँग्रेस पदाधिकारी यांनी सिटी न्यूजशी केलेल्या संवादात काय सांगितले, पाहूया आमचा हा विशेष रिपोर्ट.
दर्यापूर नगरपालिका निवडणुकीची सरगर्मी वाढत असतानाच काँग्रेसच्या उमेदवार मंदाकिनी सुधाकर भारसाकडे यांच्या प्रचाराने मोठी गती पकडली आहे. शहरातील सर्व पंचवीस वार्डांमध्ये काँग्रेसचे प्रचार दौरे जोरदार सुरू असून नागरिकांमध्ये काँग्रेसला वाढता प्रतिसाद मिळताना दिसत आहे. दर्यापूरमध्ये जिकडे तिकडे पंजाच अशी चर्चा जनतेत रंगली आहे. सहकार नेते सुधाकर पाटील भारसाकडे यांनी सिटी न्यूजशी बोलताना सांगितले की दर्यापूरकरांनी यावेळी निवडणुकीची धुरा स्वतःच्या हाती घेतली आहे आणि शहराच्या विकासासाठी काँग्रेसला पाठिंबा देण्याचा निर्णय स्पष्टपणे घेतला आहे. काँग्रेस सत्तेत आल्यानंतर दर्यापूर शहरातील महत्वाची कामे जशी की भूमिगत गटार योजना, मुख्य रस्ते दुरुस्ती, नाल्यांची व्यवस्था आणि संपूर्ण शहराची स्वच्छता प्राधान्याने पूर्ण केली जातील असे त्यांनी सांगितले. दोन हजार सोळाच्या निवडणुकीत एकशे तीस बॅलेटची गिनती न करता निवडणूक निकालावर परिणाम झाल्याचा आरोपही त्यांनी केलाय. त्यावेळी आमच्यावर अन्याय झाला, परंतु यावेळी आम्ही रेकॉर्ड ब्रेक विजयाची तयारी केली आहे असा ठाम दावा सुधाकर भारसाकडे यांनी केलाय. शहरातील जनता बदलाच्या शोधात असून त्यामुळे काँग्रेसच्या बाजूने वारा जोरात वाहताना दिसत आहे.
पालिकेमध्ये यावेळेस भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पूर्ण जोमाने ताकदीने या निवडणुकीमध्ये उतरलेली आहे. या ठिकाणी सहकार नेते सुधाकरराव भारसाकडे जे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी आपल्या सौभाग्यवती मंदाताई भारसाकडे यांना मैदानात उतरले आहे. एकूणच जाणून घेऊया या दर्यापूरच्या विकासासाठी काय विजन आहे आणि कशी आपली उमेदवारी आहे.
निश्चितच आता पक्षाला सर्व उमेदवार डिक्लेअर झाले, पंचवीस नगरसेवक, एक नगराध्यक्ष, सर्व उमेदवार प्रचाराला लागले आणि
थोडा सामने.
या ना वहिनी.
लोकांचा भरपूर असा चांगला प्रतिसाद प्रचारामध्ये मिळत आहे. या दर्यापूर नगरीमध्ये जे आता नवीन वस्ती नगर परिषदमध्ये समाविष्ट झाली, मग ते साईनगरचा भाग असो की तिकडे टाटानगरचा भाग असो, खूप मोठा कामाचा ब्लॅक बॅकलॉग आहे.
आणि आधीचे सुद्धा जे प्रभाग आहेत त्या प्रभागामध्ये सुद्धा कामं झालेले नाहीत. जिथे कामं झाले, जिथे रोड होते त्या रोडवर रोड केले गेले, परंतु जिथे आवश्यकता होती तिथं दुर्लक्ष करण्यात आलं. त्यामुळं आता लोकं चिडलेले आहेत. लोकं काँग्रेसवर आता विश्वास ठेवून काँग्रेसच्या सोबत राहून आम्हाला सर्वच्या सर्व उमेदवार विजयी करतील एवढी खात्री आहे.
काय वाटते की या पंचवार्षिकमध्ये दर्यापूर नगरपालिकेमध्ये ज्या प्रकारे भ्रष्टाचाराचे मुद्दे होते, ज्या प्रकारे इथे विरोधी पक्ष लढला, ज्या प्रकारे भूमिगत गटर योजना होती, रस्ते जे आहे ते रखडलेले आहेत, कित्येक कामं जे आहेत ते निकृष्ट दर्जाचे झाले असं वाटते.
नाही, आता भुयार गटार योजनेचा सतत जेव्हा जेव्हा निवडणुका येतात तेव्हा तेव्हा तो विषय चर्चेला येतो. निवडणुका संपल्या की तो विषय बाजूला सरतो. आणि राहिला विकासाचा मुद्दा, विकासाचा मुद्द्यासाठी जो कोणी नगराध्यक्ष तिथं विराजमान होईल त्याची मोठी कसरत होणार आहे. कारण की हा मागासलेला भाग आहे. मागासलेल्या भागासाठी निधी मुंबईमधून खेचून आणणं हा महत्त्वाचा भाग आहे.
आपल्याला असं वाटतं की या दर्यापूर नगरपालिकेच्या विकासासाठी आपल्याला खासदार बळवंतभाऊ वानखडे यांची साथ मिळणार?
निश्चितच बळवंतरावची साथ आम्हाला आहे. ते खासदार आहेत, दिल्लीतून सुद्धा त्यांचे त्यांच्याकडून आम्हाला निधी मिळेल. आणि इथले आमदार जरी दुसऱ्या पक्षाचे असले तरी महायु mahavikasaghadi मध्ये त्यांना आम्ही निवडून दिलं. काँग्रेसच्या मतावर ते निवडून आले, त्याच्यामुळं ते आम्हाला सहकार्य करतील निश्चितच.
एक शेवटचा प्रश्न, ज्या प्रकारे मागच्या निवडणुकीमध्ये फक्त काही चौसष्ट पासष्ट मताने आपला पराभव झाला होता, परंतु आता जे समर्थक आहे ते मोठ्या जोमाने आणि विशेष म्हणजे अल्पसंख्याक मुस्लिम समाज सुद्धा मोठ्या जोमाने ताकदीने भिडला आहे.
नाही, मागच्या वेळेला आम्ही हरलेलो नाही. आमचे एकशे तीस मतं जे पोस्टल बॅलेट होते ते काउंटच केले गेले नाहीत, ते बाजूला ठेवले त्या मुद्दामून त्या अधिकाऱ्यांनी. नंतर आम्ही जेव्हा रिकाउंटिंग री टोटल मागितलं, रिकाउंटिंग री टोटल मागितलं तर त्यांनी सरळ सांगितलं की तुम्ही कोर्टात जा, आम्ही रोटो रिटोटल करू शकत नाही आणि रिझल्ट डिक्लेअर करून टाकला. आम्ही निवडून आलो होतो, परंतु तरी आम्हाला पराभूत करण्यात आलं.
काय म्हणणार की या वेळेस ज्या प्रकारे वेळ कमी आहे आणि सामा जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी लोकांना खूप दिवस रात्र एक करावे लागत आहे.
आम्ही तर प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन डोर टू डोर प्रचार चालू आहे आणि आमचे जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, माझ्यासोबत सभापती सुनील पाटील गावंडे आहेत, आमचे बळवंतराव वानखडे आहेत खासदार साहेब, आणि सर्व आमच्या खरेदी विक्री संस्थेचे पदाधिकारी, कॉटन मार्केटचे पदाधिकारी सर्व माझ्यासोबत आहेत. काँग्रेसचे जे काही आमचे पदाधिकारी आहेत ते माझ्यासोबत आहेत आणि जोमानं प्रचार चालू आहे.